नमस्कार सर्वांना, Surekha's Kitchen Magic या माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त मटकीची उसळ बनवूया, मोड आलेल्या मटकीची. तर पाण्याचा एकही थेंब न टाकता अगदी वाफेवर अशी शिजवून मस्त मटकीची उसळ बनवूया. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे मटकी घेतलेली आहे मी मोड आलेली. तेल गरम झालं की थोडंसं जिरं टाकलं मी तेलामध्ये, थोडासा कढीपत्ता टाकला 4-5 पानं आणि एक मीडियम साईजचा कांदा बारीक उभा कट केलेला, तो चांगला परतून घ्यायचा. थोडासा परतला की त्याच्यामध्ये टोमॅटो एक टाकते छोटा कट केलेला. आणि मटकी निवडून स्वच्छ धुवून घेतली आहे मी, खडे वगैरे असतात मटकीमध्ये. थोडीशी हळद टाकली, थोडीशी धनापूड टाकलेली आहे मी आणि आपला चवीपुरता घाटी मसाला टाकायचा. पाव चमचा हळद, पाव चमचा धनेपूड टाकलेली आहे आणि सगळं परतून घ्यायचं व्यवस्थित. छान लागते अशी मटकी पाणी न घालता. तुम्ही कधी केली नसेल तर एकदा नक्की ट्राय करा. आपण पाणी टाकून पण शिजवतो, पण अशी पाणी न घालता पण मस्त लागते, टेस्टी एकदम. तर आता हे सगळं परतून घेतलं मी, याच्यामध्ये मोड आलेली मटकी टाकायची. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपण जे कांदा टोमॅटो भाजलं होतं त्याच्याबरोबर. आता गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, कारण आपल्याला पाणी नाही याच्यामध्ये, मटकी लगेच लागू शकते खाली. आता कांदा टोमॅटो आणि आपण जे मीठ टाकलं याला थोडंसं पाणी सुटेल सगळ्याला, त्याच्यावरतीच आपल्याला ही मटकी अशी मस्त अशी शिजवून घ्यायची आहे वाफेवरच. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं मी. आता थोडंसं पाणी सुटणार याला, त्याच्यावरतीच आपण छान मटकी शिजवून घेऊया. आणि आता झाकण ठेवायचं, जास्त वेळ नाही लागत, 7 ते 8 मिनटं असं आपल्याला वाफेवरतीच मटकी शिजवून घ्यायची आहे. अधूनमधून एकदा किंवा दोनदा फार तर वेळा मटकी आपल्याला अशी झाकण उघडून हलवून घ्यायची आणि परत झाकण ठेवायचं. 7-8 मिनटामध्ये छान अशी मटकी आपली मस्त शिजून होते. तुम्हाला आवडत असेल तर त्याच्यावरती कोथिंबीर टाकू शकता, मी कोथिंबीर टाकते भरपूर. पाणी न घालता वाफेवर शिजवलेली मस्त अशी मटकीची उसळ खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर डब्याला द्यायलाही खूप छान ऑप्शन आहे, तर एकदा नक्की ट्राय करा. तर चला मग रेसिपी कशी वाटली सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.